कुणाचा? शिंदे साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हेमंत भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शिरपूर वरवाडे नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीच्या मैदानात शिरपूर शहरातील शिवसेना शिंदे गटातील नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार हेमंत पाटील यांच्यासह सर्वच शिंदे गटाचे उमेदवार यांचे प्रचारार्थ उद्या दिनांक 26/11/2025 बुधवार रोजी शिरपूर शहरातील पाच कंदील परिसरात दुपारी 1 वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांची भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले असून खासदार श्रीकांत शिंदे यांचे शिरपूर शहरात प्रथमतःच शिंदे गटातील सर्वच अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ आगमन होणार असून सर्वच नागरिक, माता भगिनी, शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हेमंत पाटील, शहर प्रमुख मनोज धनगर, तालुका प्रमुख कन्हैया चौधरी, सर्व उमेदवार व शिवसैनिकांच्या वतीने करण्यात आले आहे.
सस्नेह जय महाराष्ट्र. शिरपूर शहरामध्ये आपल्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने नगराध्यक्षपदाचे उमेदवार व नगरसेवक, शिवसेनेचे सर्व अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारार्थ उद्या आपल्या शिरपूर शहरात या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि ज्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली ते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे चिरंजीव, युवा सेनेचे प्रमुख व युवा संसदरत्न खासदार आदरणीय श्री श्रीकांतजी शिंदे साहेब यांची भव्य विराट सभा आपली पाचकंदील चौक दुपारी ठीक 1 वाजेला आयोजित केली आहे. तरी आमचं शिरपूर शहरातील सर्व नागरिकांना, माझ्या आमच्या लाडक्या बहिणींना, सर्व माता भगिनींना विनंती आहे व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्व नागरिक बंधू भगिनींना विनंती आहे की उद्या आपण या सभेला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून आपल्या शिवसेनेच्या उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी यायचं आहे आणि श्रीकांत शिंदे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आपण जरूर तिथं उपस्थित राहा. हे आवाहन आम्ही शिवसेनेच्या वतीनं व पूर्ण आमच्या उमेदवारांच्या वतीनं जाहीर आवाहन करत आहे.